शेतकेंद्रांनो यावर्षी सी सी आयने कापूस विक्रीसाठी कपास किसान नावाचं ॲप आणलेलं आहे ज्या शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांना पुढील प्रकारे मॅसेज येत आहेत डिअर फार्मर युअर कपास किसान रजिस्ट्रेशन हॅज ॲप्रूवड अशा शेतकऱ्यांना स्वतः आपल्या ॲपमध्ये जाऊन पुढील स्लॉट बुकिंग करता येणार आहे शेतकेंद्रांनो स्लॉट बुकिंग करता तुम्हाला ज्या ठिकाणी सी सी आयचे केंद्र चालू झाले आहेत त्या ठिकाणी तीन दिवस आधीच स्लॉट बुक करावा लागणार म्हणजे तुम्हाला तीन दिवसानंतर कापूस विक्रीसाठी मार्केटमध्ये नेता येणार आहे शेकेंद्रांनो ॲपमध्ये जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे शेतकेंद्रांनो जाचक अशा अटी घातल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचे एक हजार रुपयांचे नुकसान होत आहे शेकेंद्रांनो यावर्षी शिष्याने प्रति एकरी तीन ते साडेपाच क्विंटल कापूसच घेणार आहे असे जाहीर केले आहे म्हणजे हेक्टरी चौदा क्विंटलच आय कापूस खरेदी करणार आहे म्हणजे शेतकऱ्यांना उरलेला कापूस प्रायव्हेट मार्केटमध्ये विकावा लागणार त्यामुळे शेतकऱ्यांचं एक हजार रुपयांचं नुकसान होणार आहे शेतकेंद्रांनो जर शिशियाचा आठ हजार शंभर रुपये दर पाहिजे असेल तर तुमच्या कापसामध्ये आठचं मॉइश्चर पाहिजे शेतकंद्रांनो जर जास्तीत जास्त बाराचं मॉइश्चर तुमच्या कापसामध्ये असेल तर तुम्हाला शिशियाचा शेवटचा भाव आहे सात हजार सातशे शहात्तर रुपये त्यापेक्षा पुढील मॉइश्चर सी सी आय कापूस खरेदी करणार नाही शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत सी सी आयच्या कपास किसान ॲपवर कापूस रजिस्ट्रेशन केलं नाही त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा तारीख वाढलेली आहे शेतकरी मित्रांनो शेवटची तारीख ही एकतीस ऑक्टोंबर होती पण ती आता वाढवून एकतीस डिसेंबर केली आहे त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲपवर कापूस रजिस्ट्रेशन करावे जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर कापूस विक्री करता येईल शेतकेंद्रांनो दररोज कापूस आणि सोयाबीनचे लाईव बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेअर करा गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर धन्यवाद जय जवान जय किसान